समजतं ना टायगर? टायगर समजलं का आता? समजलं का? सगळ्यांना सगळ्यांना नमस्कार कर. नमस्कार बोल, बोल लवकर, बोल बोल लवकर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हे बघा कलरचा डब्बा. तर आज भरपूर असं काम चालू आहे. इकडे बघा, हे सगळे टायगरचे फोटो काढायला की तुझा फोटो काढताय, फोटो काढायचे यांना, पण हा काय उभं राहत नाही. तर इकडे काय काय काम चालू आहे मी दाखवते. बघा, हा इकडे पेंटर पण आमचा आलेला आहे, राहुल बाय. आ वरती वरती टॅरेसवर, हो टॅरेसवर जायचं जायचं जायचं. थांब थांब थांब, टॅरेसवर जायचं. अरे पहिलं खालचं घर नाही दाखवायचं, खाली दाखवूया.
ये खाली ये.
हा चल इकडे चल, आतमध्ये इकडे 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 चल, इकडे इकडे.
आतमध्ये पीओपी दाखव चल. पीओपी दाखव, पीओपी.
मैदानात नाही जायचं, मैदानात जायचंय तुला. हा थांब, आपण इकडून बघून येऊ. बाबू थांब. झालं झालं. तर हे बघा आपलं इकडचा दर्शनी भाग आहे हा. इकडचा आपला सगळ्या ढोलपुरी लाद्या लावून झाल्यात समोर. इकडे उंबरा पण बसवलाय समोरच आणि या फ्लोरिंगसुद्धा झाल्यात. तर इकडून खाली ज्या येतील त्या पार्किंग किंवा कोठा लादी येईल असं. तर ह्याला उत्सुकता बघा, 2-3 दिवस झाले आपले व्हिडिओ काय आले नाहीत, हेच गडबडीत भरपूर असं चालू आहे गडबड. हे बघा, हे लाद्या येत आहेत, हे येत आहेत, ते येत आहेत, चालू. आणि मी तुम्हाला आता किचन दाखवते. आपला मॉड्युलर किचन पण त्यांनी आणून लावलेला आहे. बाबू थांब थांब, इकडे ये. तर इकडे मॉड्युलर किचनसुद्धा झालेला आहे. हा बघा, पण त्यांचं इकडे काम चालू आहे ना. हे बघा इकडे काम चालू आहे आणि हे झालंय सगळं. हे बघा किचन पण बसवलंय त्यांनी, पण आता हे सिलिंगवाले आले, ते सिलिंगचं काम चालू आहे. त्यामध्येच पेंटरसुद्धा आले. सगळ्यांची गडबड आहे म्हणून मी काही जास्त व्हिडिओ बनवलाय नाही. तर इकडे हे बघा, हे सिलिंगचे त्यांनी पट्ट्या वगैरे लावल्यात. आता त्यामध्ये त्यांनी हे POP सगळी येणार आहे त्यांची. तर इकडे आहे पेंटर, पेंटरचं पण इकडे काम चालू आहे. आणि आपल्या शिडीच्या लाद्या ह्या, हा चल इथून जाऊया. हा चल इकडून शिडीला पण आमच्या लाद्या लावल्यात. चल ये इकडून. हा चल इथून जाऊ, चल. हा चल, तुला येतात ना चढता? हा बरे वा, अरे वा वा वा, चला. पाय नाही ना स्लिप होत, दाखव. अरे वा, उडीच मारून दाखवते बाबली माझी. त्यालेश्वर जायची. हा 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 जाऊ जाऊ जाऊ, चला. त्यालेश्वर जायचे तुला. हा रूम तुझा आहे, तुझा आहे. हा बरं. ए बाथरूम मध्ये जाऊ नको. अरे हे बघा इथं पण टाईल लागे झाल्यात. हे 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 मारल मिस्त्री, लवकर ये इकडं, मिस्त्री मारल, ओरडतो तो. तर हे बघा हे बाथरूम झाले, शेवटची कटिंग राहिले फक्त. मिस्त्री लावत येत आहेत. एक जण काय करतायत, फ्लोरिंग करतोय एक जण. ए ए पडणार पडणार, गो बॅक गो बॅक, चल चल बॅक ये, लवकर ये इकडून या, पडशील. खतरो का खिलाडी मोठा. अरे कडी लावले.
ए कौन है इधर? कल्लू, लल्लू, ओ मिस्त्री, ओ काका, ओ काका मिस्त्री, ए कड़ी खोलो ना. ए छोटू, हाँ काका मिस्त्री आले. ए, दरवाजा खोलो ना, हमको बाहर जाना है. हाँ चला, हाँ चलो चलो. ये देखो इधर ये दब दब के टूट गया. देखो मैं बोली थी ना आपको, ये कैसा हो गया ऐसा?
पहले रहा होगा ना.
ये काटा है ना इसमें, तो आज बीच देखो अभी कैसे करेंगे, क्या बोलूँ.
मसाला उसमें भरा नहीं होगा.
उसने अंदर से काटना चाहिए था ये साइड से, है ना, ज़्यादा करके. इधर उसने पट्टी भी नहीं लगाई. अभी ये देखो कैसा हो गया इधर.
पट्टी लगा के फिर मसाला लगाना पड़ेगा ना.
अभी वो बताना, अभी उसको बोलना पड़ेगा, वो दूसरा है ना. चल ये इकडं. मित्रांनो हे बघा आपले दरवाजे पण लागले, हे दरवाजे लागलेत, सगळी ह्याला दरवाजे लागलेत. आणि इथं आहे ना आपले सगळे बाथरूमचे टाईल्स सुद्धा झालेले आहेत. आता राहिले ह्या दोन फ्लोरिंग फक्त दोन रूमच्या. तर या दोन रूमचे फ्लोरिंग दोघं जण करतायत, त्यांची फ्लोरिंग चालू आहे, है ना. ही पण आता होऊन जाणार. हां, तिकडून ते साफ करतोय एक जण, दोघं जण लावतायत. या मुलाची उत्सुकता कितीच वाढले. हे टॅलेशवर चल मम्मा, टॅलेश, ए खाली नाही, टॅरेस टॅरेस चल टॅरेसला. तर इकडे बघा यांनी इकडे हे पण तेच चालू आहे. किचनच्या पण लाद्या लावलेल्या आहेत. चला टॅरेसवर जाऊया आता आपण. आणि हो, सर्वात महत्त्वाचं तिकडे बघा टायगर मला दाखवते बरोबर, मीच विसरली. बाबली सांगतोय तिकडे पण दाखव. तर वेल्डर काका आलेले आहेत आणि ते बघा तिथे शेडमध्ये आपल्या जाळ्या बनवल्यात तिथं. तर एक बिगारी पाठवलं आता त्यांच्याकडे कलर लावायला. तर ती इथली आता जाळी जी बोलत होते ना टायगर पडेल वगैरे, तर ती जाळी इकडची आता रेडी झालेल्या आहेत. ते आता बोलले एकदमच जाळ्या सगळ्या रेडी करतो इकडच्या आणि एकदमच अशा सगळ्या लावून घेतो आम्ही, है ना? है ना तागू, है ना? चल मैदानात जायचं, मैदानात का टॅरेसवर जायचं? कुठे जायचं? मैदानात, मैदानात जाऊया, जाऊया. बरं चल, चला आज मैदानात फिरून आणते पोराला. तर वरती काय टॅरेसवर जात नाही, टॅरेसवर असं खास काही काम नाही झालेलं आहे, फक्त साईडली भिंत बांधले, ती दाखवेल तुम्हाला उद्या. इथून पण दिसते ती बघा, ती भिंत एक बांधलेली आहे. तर तिच्यावरून असं स्लोप येणार आहे पत्र्याचा, जेणेकरून ते पावसाचं पाणी आत नको यायला. तर ते झाल्यावर तुम्हाला दाखवेल. माझ्या बाबल्याला बरेच दिवस झाले आता मी मैदानात नेलं नाही. हे बघा असं तोल जातोय माझाच.
काय चाललंय त्यांचं? फोटो काढताय, फोटो काढताय तुझे. हा, त्यांना सांग फोटो नका काढू, फोटो नका काढू म्हणा. बरं चला चला, काढला फोटो तुझा? हा हा, त्यांना सांग म्हणा फोटो नका काढू. येड्याला नको मारू. कशाला त्याला मारतो? त्याने काय केलंय? चल चला भाग. हा रडा आता, बसा बोंबलत. हा का चंपा, मग जराच फिरून आणायचंय पोंग्याला माझ्या. मग जराच फिरायचंय तुला. सरळ चल, गप्प चालायचं, गप्प, कुठे जायचं नाही इकडं तिकडं.
हे काय?
कॅमेरा आमचा कटप्पा नाना. चल इकडे ये, इकडे जाऊ चल. यो हबोक कशाला रे? ए काय झालं तुला? हा का मारतो? बसवा त्याला गाडीवर, बसवा. ए थांब, गाडी येते. ए गाडीवाल्या हळू. झाला झाला लाड संपला? हा आनंदी आनंदकडे. कशाला मारला रे तू त्या लांडेला? काय रे टायगर, येडा झालायस? त्या लांडीला का मारलास तू? हा चल तिकडे चल, चल शी शी सुसू कर. असा आता दादागिरी करतो इथं येऊन. बघितलं ना मित्रांनो, आता माझं तर लक्ष पण नव्हतं तरी पण हा असा करतोय. काय झालेलं त्याचं काय माहिती, ती भुकत होती का काय, त्यांनी डायरेक्ट तिला दिला फटका. जास्त काही चावला बिवला नाही, तुम्ही जर बघितलंच आहे. आता हे बघ कुठं चालला, काय आहे इथं? मांजर, मांजरीच्या शोधात कुठं नेतोय?
आता कुठं इथून? काय नाही, इकडे चल चल गपचूप इकडे, खाली उतरू नकोस, मार खाणार नाही तर. सरळ चल, लवकर चल. आला का? आला? हा मग ये लवकर. इथं बसायचं तर बस इथं वरती. वरती बसायचं आहे तुला? घे बसून इथं. <laughs> तुम्ही का उभ्या राहिल्यात? इथून गार्डन मधून जाऊया चल. सगळं गार्डन सुक्क सुक्क झालंय. आहे जागा इथून. गाडीचा वास घेतोय कुठं गेला आता? शाहरुख खान कुठे? लाकडं फोडते. हा काय, चल झाली का आता? तिथं शिशू पॉटी करत बसल्या आता तिथं. ए आपली रिक्षा नाही. चल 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 इकडे चल, इकडे चल चल जाऊया चल. वाण्याकडे आईस्क्रीम घेऊ चल. वाणीकडे चल, वाणीकडं. गेलाच बाबा तिथं. चल <laughs> चल ये वाणीकडे आईस्क्रीम खायला. जा आईस्क्रीम घेऊन ये. चल आईस्क्रीम घ्यायला या. वाणी आईस्क्रीम आहे का? द्या.
टायगर साईड दे मला. अरे पाणी आहे,
पाणी आहे, पाणी. आईस्क्रीम नाही ते. इकडे ये थांब. आतमध्ये नको जाऊ. अरे दरवाजा खुल्लाच आहे, गेला. आईस्क्रीम द्या लवकर, आम्हाला जाऊ द्या मग. हा आणि मला कोण पण पाहिजे.
किती दुकान
हा तो दे ना डार्क चॉकलेटचा.
अजून?
हा टायगरचा आहे ना?
हो.
हा किती वाला आहे?
25.
हा मग आम्ही देतो पैसे.
45.
हा देतो आम्ही पैसे तुम्हाला पाठवून.
ठीक आहे, चालेल.
ए चल बाबुली, घेतलं आईस्क्रीम घेतला. हा बघ, हा बस ना. हा मग चल चल या. ए फावडे गप गप. आईस्क्रीम आणला आम्ही. चला भाग भाग, जोरात जोरात भागो भागो.
आईस्क्रीम खाणार ना तू? तू आईस्क्रीम खाणार ना? चला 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 चला. <laughs>
कुठं गेलता?
फिरायला मैदानात. ए थांबा जरा. हाय, ही बघा अशी जाळी बनवतायत. केवढी मोठी बनवली एकदम. एवढी मोठी कुठली आहे हो ही? इकडची आहे वाटतं का तिकडची आहे? डायरेक्ट लमसम बनवली. आणि आमचा लल्लू कलर मारतो इथं. लल्लूला खाली आणलं कलर मारायला. दुपारीपासून सांगितलं असतात ना, सगळ्या झाले असतं मारून, माहिती आहे. हा लल्लू फुकटचा वर नुसता कचरा साफ करत बसले सकाळपासून. मग तुम्ही बोलले असते पडा. लल्लू फटाफट तीन को मार, एक साथ ही मार फटाफट. ए येडे गप, ते बघ. ए चल इकडं हो. तर मित्रांनो चला, हे बघा आमचं काम तिकडं पण चालूच आहे. ए मिस्त्री काय झालं काय? अरे क्यों रुक गए? हाँ लल्लू को कलर मारने भेज दिया इसलिए हंस रहे हो. हाँ वो देख <laughs> लल्लू भैया तुमको हंस रहे हैं. हाँ जाने दो, हंस रहे, दांत दिख रहा है. अरे काम करो भैया, काम करो. हाँ मालूम है वो लल्लू को चिढ़ा रहे हैं. हाँ हाँ देखो लल्लू, देख लल्लू देख तेरे को कैसा चिढ़ा रहे, देख तू ऐसा हाथ पीछे रख के कलर मार रहे ना और चिढ़ा रहे हैं. चल पाणी प्यायचंय, पाणी प्यायचंय ना, मग ये इकडे आईस्क्रीम पण खायचंय. चला येडा एडीला तुम्ही म्हणाल का नाही आणलं, येडा एडी आईस्क्रीम खात नाही, बिस्किटं खातात. त्यांना आता नंतर बिस्किट आणायला सांगते इथूनच. आता माझ्या हातात कॅमेरा आहे, ते काय काय पकडू, त्यामुळे घेतलं नाही. तर नाहीतर लगेच कमेंट येईल मला की ताई त्यांना का नाही खायला घेतलं. तर माझ्या हातात बघा ते आईस्क्रीमच फक्त पकडलेत मी, आणि ते काय आईस्क्रीम खात नाहीत. दिलेलं एक दोनदा पण नव्हतं खाल्लं. ते त्या कपातले खातात, ते कप नाही आहेत, हा दुसरा आहे. तर असं. आणि तर त्यांना बिस्किटं जास्त आवडतात, मारी लाईट बिस्किट, तर तेच त्यांना मी देते. तर हा बघा येऊन आता असा बसला इथं, हे बघा असा येतोय इथं बसतोय. खरंच तो पण खूप कंटाळलाय टायगर माझा, एवढा कंटाळलाय ना कामामध्ये. पण आम्ही त्यातल्या त्यात कसं तरी आपले दिवस ढकलतोय आणि चाललंय आमचं. 2-3 दिवस आपले व्हिडिओ आले नाही याच कारणाने. भरपूर असे खूप म्हणजे खूप बिझी होती मी, काहीच नाही, खूप म्हणजे खूपच. कलरचं सामान, प्लंबिंगचं तर चालूच आहे थोडं थोडं. शिवाय त्या ह्याचं सिलिंगचं. असं चालू आहे सारखं सारखं. मध्ये मध्ये टाईम भेटला तर मग कधी कधी मध्ये असे लागोपाठ आपले व्हिडिओ येतात, नाही तर मग 3-4 दिवस येतच नाहीत, असं झाले. तर होईल लवकर, होईल कामातल्या कामातून आपले लवकर काम निघून जाईल. आणि बरेच जण म्हणतात ताई खराब झाला खराब झाला, तर खरंच खराब तर झालेली आहे. 7 ते 8 किलो वजन कमी झालेलं आहे आणि या कामाच्या आधीपासूनच मी तशी खराब झालेली, पण कामामध्ये अजून थोडी झालेली आहे. असं जाऊ दे, चला आता एकदा घरामध्ये गेल्याच्या नंतर मग चांगलं चांगलं खाईल आणि चांगली तंदुरुस्त दष्टपुष्ट होईल तुमच्या आशीर्वादाने. असू द्या. चला मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.